डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. पाथर्डी शहरातील वसंतराव नाईक चौकामध्ये बंजारा समाज बांधवांच्या वतीनं संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीचं आयोजन केलं गेलं. यावेळी संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. तर माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल राजळे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, नायब तहसीलदार मुरलीधर बागुल, विजय राठोड, सुनील ओव्हळ, विजय चितळे, प्रभाकर पवार, RK Chavan, Kishor Rathod, Mangesh Rathod, Kishor Chavan, Amol Chavan, Akash Chavan, Vikas Pawar, Yogesh Rathod, Kishor Rathod, Sanket Chavan, Navnath Chavan यांची उपस्थिती होती. दुपारी शिवसेना नेते नवनाथ चव्हाण, विष्णुपंत पवार, नंदकुमार डाळिंबकर, नवनाथ उगल मुगले, सचिन नागापुरे यांनी संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तर सायंकाळी युवकांनी डीजेचा लेझर शो आयोजित केला. हा शो पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. फटाक्यांची आतिषबाजी आणि डीजेच्या दणदणाटामध्ये युवकांनी नृत्य सादर केलं. सूत्रसंचालन राजू पवार यांनी करून सर्वांचे आभार RK Chavan यांनी मानले.
संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व बंजारा समाजाच्या बांधवांना शुभेच्छा देतो आणि बंजारा समाजाच्या बांधवांनी व इतर समाजाच्या सुद्धा बांधवांनी संत सेवालाल यांनी दिलेली शिकवण अंगीकारावी आणि त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन आपण त्यांच्या कार्यानुसार आणि त्यांनी जे काही आपल्याला मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने मार्गक्रमण करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.